कुही मधील अन्यायग्रस्त बोरकर कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरिता वंचितने केले 7 फेब्रुवारी 2026 रोजी धरणं आंदोलन. बघा GRAPHENE WORD NEWSवर काय आहे प्रकरण.
काय घटना घडली आहे तुमच्यासोबत? काय नाव आहे तुमचं? कुठून आले?
जय भीम. हनुमंत प्रेमदास बोरकर, मुक्काम वालकी, तालुका फाटा, तहसील जिल्हा नागपूर.
काय घडलं असं की तुम्हाला आज इथे येणं पडलं?
आमच्यावर अन्याय झाला साहेब. आमचे जेवणाचे भांडे सर्व, म्हणजे जे माणसाने जेवणाचे पुस्तक आहेत ते सर्व म्हणजे हिसकावून नेलं.
कोणी हिसकावून नेला?
सरपंच, सदस्यगण, त्याचे सहकर्मी कदम, सचिन पुडके, सोपान नरुले, नामदेव प्यारे, दीपक काळे, संदीप कोये, मनोज कोये, सोमेश्वर मेश्राम, मुन्ना भगत, राजू कोये.
असं म्हणजे तुम्ही काय काम करता की तुम्हाला सरपंच, सचिव असे घाबरले की तुम्हाला गावाच्या बाहेर काढण्याच्या प्रयत्नात आहे?
आम्ही आता कामगिरी नाही नव्हता करत करत साहेब. आम्ही चांगल्या कामात निघलो. मोठ्या पोरासाठी हॉटेल खोललं होतं, लहान पोरासाठी गाईचा दुधाचा ते धंदा आहे, कोंबड्याचाही पालन करत होतो आणि पाडखेल्यावर चना, पोहा, चाय या व्यवसाय करत होतो मी.
तरी तुमचं घर पाडलं, तुमचे सामान वगैरे सर्व फेकलं. त्यानंतर आपण कुठे गेला? सर्वात प्रथम पोलिस स्टेशनला वगैरे गेला का?
हो, गेलो होते. साहेब आले होते, शहारे साहेब, ते पूर्ण आघाडी होती.
काय म्हणणं होतं PIचं, पोलीसवाल्यांचं रिपोर्ट लिहिता वेळी?
त्यांनी रिपोर्ट नाही घेतला आमचा.
काय म्हणत होते रिपोर्ट घेता वेळी?
नाही, की तक्रार द्या म्हणे, तुम्ही लेखी तक्रार दिला पण ते घेतला नाही.
तुम्हाला लेखी तक्रार मागितली, तुम्ही लेखी तक्रार दिली, परंतु घेतली नाही. काय म्हणून नाही घेतली? काहीतरी म्हटलं असेल ना तुम्हाला, शिवी दिली की हाकलून लावलं की मारलं की काय म्हटलं?
नाही, रिपोर्ट घेतला नाही.
रिपोर्ट नाही घेतलं, फक्त एवढं सांगितलं. कोण होतं ते ऑफिसर ज्यांनी रिपोर्ट नाही घेतली?
काळे साहेबही होते, प्रसन्न साहेब.
काय पोलिसवाला होता, कोण चौकीदार होता, चपरासी होता, काय
नाही, ते ठाणेदार.
ठाणेदार आहे? स्वतः ठाणेदारासोबत बोलले तुम्ही, त्यांनी तुमची तक्रार घेण्यास नकार दिला.
हो.
त्यानंतर तुम्ही पुढील पाऊल काय उचललं?
म्हणजे मग काढला.
म्हणजे PIनी रिपोर्ट नाही घेतली, तुम्ही डायरेक्ट मोर्चाच काढला, वर कंप्लेंट केली नाही.
आपण कंप्लेंटच नाही घेतलं सर ते.
अजयजी नमस्कार. आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे कुही तालुक्यामध्ये आंदोलन केलं होतं. बोरकर परिवारावरती काहीतरी जातीयवादी लोकांनी अन्याय केला, काय सांगाल?
23 जानेवारीला या बोरकर परिवाराचं नोटीस देऊन इथल्या सरपंच नरुले व सचिव भोयर यांच्या आदेशान्वये बुलडोजर लावून घर जमीनदोस्त करण्यात आले. त्यांचं पोट्या पाण्याचं साधन असलेलं दुकान हे सुद्धा जमीनदोस्त करण्यात आले आणि हे प्रकरण आम्हाला 24 तारखेला माहीत झालं. 24 जानेवारीला आम्ही घटनास्थळी दाखल झालो, कार्यकर्ते घेऊन पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस स्टेशनच्या PIला विचारलं तर त्यांनी जे उत्तर दिलं, त्यांचं म्हणणं होतं की नियमानुसार कारवाई झालेली आहे, याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही.
म्हणजे UP pattern जे होतं JCB वाला, ते महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनं आणलं असं आपल्याला म्हणायचं आहे?
ते बरोबर आहे. एकीकडे सरकार म्हणते सबका साथ सबका विकास, पण इथं विकास झाला आहे भकास. आणि अन्न वस्त्र निवारा ह्या ज्या मूलभूत गरजा आहे त्याच्यापासून सुद्धा या परिवाराला वंचित ठेवलेलं आहे. जी अतिक्रमणची कारवाई केली त्या दिवशी संपूर्ण घर पाडलं. आज खुल्या झाडाखाली हा परिवार झोपत आहे. त्यांचं शिजलेलं अन्न, यांचा 13 महिन्याचा नातू आहे, त्याचं जे काही साहित्य होतं, स्वयंपाकाचं साहित्य, कपडे हे सुद्धा त्यांनी जप्त करून नेले. ही कारवाई देशपूर्ण आहे, जातीपूर्ण आहे आणि म्हणून आम्ही हे आंदोलन इथे नागपूरला आहे.
आपल्या नागपूर ग्रामीणचे SP Harsh Poddar आहे, यांच्यासोबत आपण भेट वगैरे घेतली का?
हो, आम्ही 30 जानेवारीला जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्या कार्यालयामध्ये नागपूरला गेलो आणि माझ्यासोबत शहर अध्यक्ष मंगेशभाऊ वानखडे होते आणि दोन चार कार्यकर्ते सुद्धा होते. आम्ही त्यांची चर्चा केली. त्यांनी सांगितलं की या प्रकरणाची आम्ही तपास करीत आहोत आणि लवकरच हे तपास करून आम्ही गुन्हा दाखल करू. परंतु 30 जानेवारीला सुद्धा त्यांनी टाळाटोलीचं उत्तर दिलं आणि म्हणून आमचं समाधान झालं नाही. म्हणून 31 जानेवारीला कुही तहसीलवर आम्ही जन आक्रोश मोर्चा हजारोच्या संख्येमध्ये घेऊन गेलो आणि तिथं हा जन आक्रोश मांडून आम्ही तिथल्या तहसीलदारांना विचारणा केली की ही कारवाई तुम्ही कशी केली आणि तहसीलदारांनी सुद्धा जे आम्हाला उत्तर दिलं ते समाधानकारक नसल्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या संविधान चौकामध्ये एक दिवसीय धरणं आंदोलन आयोजित केलं.
अजयजी, आपण आता म्हटलं की 31 जानेवारीला आपण भव्य आंदोलन केलं कुही तहसीलमध्ये, परंतु तुमच्या आंदोलनानंतर तुमच्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले पोलिसांकडून, काय सांगाल?
हे सरकार म्हणजे आज आमचं मूलभूत अधिकाराचंही हनन करत आहे. आम्हाला आंदोलन करण्यापासूनही वंचित ठेवत आहेत. आम्हाला त्या आंदोलनाची यांनी NOC दिली नाही, परंतु तमाम कार्यकर्त्यांना सूचना केल्या होत्या आणि म्हणून आमचं जे आंदोलन होतं ते कायदे नुसार आणि संविधानाला अनुसरून होतं आणि म्हणून आम्ही ते आंदोलन केलं. आम्हाला गुन्हा दाखल झाला त्याची पर्वा नाही. लोकांच्या कल्याणासाठी आणि मानवतेसाठी आम्ही हा आमचा लढा सदैव उभा ठेवू आणि लढत राहू.
मंगेशजी, आपण 31 जानेवारीला कुही तहसीलमध्ये आंदोलन केलं, आपल्यावरच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. काय वाटतं आपल्याला, कोणाची भूमिका असेल यामागे?
यामागे तिथे असलेले जे शासकीय विभागाचे कर्मचारी, त्यांनी जे प्रकारे तिथे घटित झालं, बोरकर कुटुंबावरती जे अन्याय झालेला आहे त्याचा आवाज वंचित बहुजन आघाडीने उचलला. ही कुठेतरी लोकशाहीला संपवण्यासाठी आणि आपली हुकुमशाही पद्धती जे मनुवाद इथे आपण जे बसवून झालेला आहे, आपण पाहू की 26 जानेवारीला गिरीश महाजन सारखे ते आपण त्यांचे पालकमंत्री राहू, ते तिथे बाबासाहेब आंबेडकरांचे नाव नाही घेत आणि कुठेतरी दुसरीकडे आमची अंजलीताई भारती हे एक वाक्य काय करते त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला. आपण पाहू की ही जी कुठेतरी लोकशाहीला संपवण्यासाठी हुकुमशाही पद्धती समोर आणून झाली. अजून या कुटुंबाला आज आपण पाहून झालो 23 तारखेपासून यांना आतापर्यंत तिथे कुठली पण व्यवस्था त्यांनी सरकारने तिथले दिलेली नाही. तिथले जे तहसीलदार आहे ते म्हणाले होते की आम्ही यांच्या राहण्याची व्यवस्था करू, जेवणाची व्यवस्था करू, यांना आम्ही कुठेतरी मालकी हक्क पट्टा देऊ, पण ते अजूनपर्यंत कुठेच ते दिसून येत नाही. आपण पाहून झालेलं आहे की 23 तारखेपासून हे एक जे झाड आहे त्या झाडाखाली ते राहून आहे. हा मुलगा 24 वर्षाचा आहे, त्यांचा मोठा मुलगा 27 वर्षाचा आहे, त्यांची सून 25 वर्षाची आहे, त्याची सून पण 23 वर्षाची आहे. म्हणजे बोरकर फॅमिलीमध्ये एकूण 6 लोक राहतात, त्यांचे एक 13 महिन्याचा मुलगा पण आहे. त्यांना काही अगर झालं त्याची जिम्मेदारी कोण घेणार? तिथे पोलिस प्रशासन बी यांना पोलिस प्रोटेक्शन नाही. म्हणजे जे गैरअर्जदार आहे ते लोकांना काय समजून त्यांनी सोडलेलं आहे मला हे समजत नाही.
म्हणजे कदाचित वंचित बहुजन आघाडीने यामध्ये सहभाग घेतला नसता तर पुन्हा एकदा खैरलांजी होऊ शकलं असतं असं आपल्याला म्हणायचं आहे का?
100% हे केरलांजी झालं असतं आणि यांना जर ते न्याय आता पण नाही मिळाला. आज तुम्ही हे पहा की घटनेच्या अनुसार, संविधानाच्या अनुसार सगळ्यांना राहण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आपण जे संविधानाला मानतो त्या संविधानाच्या इच्छेतून आम्ही जे त्यांना प्रोटेस्ट करून आलेलो आहे, आम्ही त्यांना जे मागितलेलं आहे ते संविधानिक तौरवर मागितलेलं आहे.
आम्ही कुठले पण असंवैधानिक तौरवर बोलत नाही आहोत. जे नरुले तो जो तिथला सरपंच आहे त्याचं पण घर अनधिकृतपणे बांधलं असं त्याने नमूद केलेलं आहे एका चॅनलवर. मला सांगा की पूर्ण 6-7 कुटुंब त्या मालशी गावात राहतात, बौद्ध कुटुंब राहतात. तिथे अनधिकृत घरं जे आहे ते 12 ते 15 अनधिकृत घरं आहे. त्या अनधिकृत घरांमध्ये एकच घर पाडण्यात ते की बौद्ध कुटुंबाचं आणि बोरकर कुटुंबाचं. ही जे कुठेतरी द्वेष भावना आपल्याला त्या नरुले सरपंचाकडून आणि तिथला जो गोयर सचिव आहे त्याच्या मार्फत हे दिसून पडत आहे.
कुठल्या संघटनेचे ते सरपंच आहेत आपल्याला सांगू शकाल?
Congress पार्टीचे ते सरपंच.
तर याबद्दल आपण पालकमंत्र्यांना काही निवेदन वगैरे दिलं आहे का देणार आहात?
आम्ही पालकमंत्र्यांना आवेदन दिलेलं आहे की लगेच त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, पण अजूनपर्यंत कुठेच कारवाई दिसत नाही. आम्ही हर्ष पोद्दार साहेबांना पण भेटलो, SP साहेबांना, त्यांना पण ते निदर्शनात आणून दिलं. तर BDO साहेब याची ती पूर्ण जांच करत आहे आणि BDO साहेबाची रिपोर्ट आल्यानंतर ज्या कोणी गुन्हेगार साबित होईल त्या गुन्हेगारावर आम्ही हस्तक्षेप करू आणि त्यांना अलर्ट करू, हे आम्हाला हर्ष पोद्दार साहेबांनी सांगितलं.
सरकारने तुमची भूमिका मांडल्यानंतर तुमच्या भूमिकेकडे लक्ष नाही दिल्यास वंचित बहुजन आघाडीची पुढील भूमिका काय राहणार?
पुढील भूमिका हीच आहे की तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. हे इथेच नाही तर महाराष्ट्रातून सगळीकडून आम्ही ते घटित करणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की आपण न्यायालयात जाणार आहोत आणि उद्या आम्ही न्यायालयात पण ते खंडपीठमध्ये यांच्या घराबद्दल आणि तिथले पोलिस प्रशासन आणि तहसीलदाराविरुद्ध पण आम्ही ते याचिका दाखल करणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. बोरकर कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, बोरकर कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीवर ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे, आरोपीवर ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे, आरोपीला अटक झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.